मुंबईतील आयआयटी बॉम्बे येथे शिकणाऱ्या 26 वर्षीय विद्यार्थ्याने हॉस्टेलच्या छतावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. रोहित सिन्हा असे या विद्यार्थ्याचे नाव असून तो मेटासायन्सच्या चौथ्या वर्षाचा विद्यार्थी होता. मूळचा दिल्लीचा असलेला रोहित हॉस्टेल क्रमांक 20 मध्ये राहत होता. ही घटना शुक्रवार आणि शनिवारच्या मध्यरात्री 2:30च्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहितने हॉस्टेलच्या छतावरून उडी मारताना एका दुसऱ्या विद्यार्थ्याने त्याला पाहिले. हा विद्यार्थी त्यावेळी छतावर फोनवर बोलत होता. या घटनेनंतर रोहितला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पवई पोलिसांनी या प्रकरणी एडीआर दाखल केला असून तपास सुरू केला आहे. घटनास्थळी पोलिसांना कोणतेही सुसाईड नोट सापडलेले नाही, त्यामुळे आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी रोहितचा आत्महत्येमागील कारण शोधण्यासाठी त्याचा मोबाईल फोन आणि सोशल मीडियाची तपासणी सुरू केली आहे. तसेच त्याच्या कुटुंबियांशी आणि मित्रांशीही संपर्क साधून चौकशी केली जात आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला आहे. गेल्या काही वर्षांपासून आयआयटीमधील विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. जानेवारी 2024 ते ऑगस्ट 2025 या काळात देशभरातील आयआयटीमध्ये 13 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, ज्यात सर्वाधिक चार प्रकरणे आयआयटी खरगपूरमध्ये नोंदवली गेली आहेत.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.